हा.
कुठून बोलताय तुम्ही?
मी नाही गावाचं नाव सांगू शकत.
बरं, बरं, बरं. हां, मग?
आत आणि कोंबड्या वगैरे होत्या.
हो.
मग ती कोंबड्या आणण्यासाठी मी काय केलं, आई म्हणली कर म्हणली, आणि तिला असं कोंबड्या म्हटलं तर लांब लांब पळणारच की.
हां, हां. बरोबर. हो.
<chuckles> मग त्या लांब गेल्या पळत. मग ते आपण संडासला वगैरे जातोय तिकडच्या बाजूला ती गेल्या.
हां. हां, हां, हां.
मग घरी आणली मी कोंबडीला.
हां, हां.
मग झाकून करून ठेवली आणि दप्तर घेतलं, शाळेला गेली 1-1.5 किलोमीटर.
हं. अच्छा.
<chuckles> आणि मग तिथं कसं होतं, आम्ही शाळेला गेलो का तिथे एक चावी होती. चावीला पाय ती धुयाचं आणि मग पुढं तिथनं पण एक 10 मिनिटं शाळेला जायला लागायचं.
अच्छा. हं. बापरे! किती मेहनत होती हो ताई पूर्वी.
आणि पूर्वी खूप हे करायचं, तेवढं अंतर मी 10 ते 12 मिनिटात तेवढं कापत होतो अंतर.
बापरे!
एवढं सायकली सुद्धा जाऊ देत नव्हतो.
बापरे! कमाल, कमाल.
<chuckles> असा घाम यायचा नुसता, असं चालतंय चालतंय का पळतय कळत नव्हतं.
हो. बापरे! कमालच ताई.
<chuckles> आणि मग गेलो काय, गेलो चावीवर पाय धुयायला लागलो आणि तेवढ्यात पायातलं पडलेलं लक्षात आलं माझ्या.
हं. हां. अय्या!
कोंबड्या कुठं धरल्या? गावात धरल्या. शाळेला कुठं गेलो?
बघा ना.
हायस्कूलला.
1-1.5 किलोमीटर लांब.
हा.
हं.
आणि परत तिथे एक जण मैत्रिणीजवळ दप्तर दिलो आणि मैत्रिणीजवळ दप्तर दिल्यावर तसच माघारी आलो घरला.
हं. हं. बाई गं!
घरला तसच आलो, असल्या वेगान आलो, लय वेगान आलो, लय वेगान आलो.
बापरे! हं, हं.
आल्यानंतर आईला म्हणलं पायातलं माझ्या पडलं, तर आई लागली कावायला, कुठं पडलं आणि काय झालं आणि काय.
अरे राम!
मग आता लोक संडासला जायची म्हटल्यानंतर तिकडं बायका भरपूर येते त्या.
बरोबर, हो.
मग असं हुडकत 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 गेलो.
आई गं!
गेल्यानंतर ते सापडलं मला पायात.
अरे वाह!
<chuckles> पायातलं सापडलं.
बघा. हां.
पायातलं सापडलं, घरी आलो. डबा नेला नव्हता राग राग मी, काय तर घरात तक्रार झाली तर डबा नेला नव्हता.
आई गं!
परत डबा तेन घेतला केला, आईच्या हातातलं ते दुसरं पण पायातलं काढून दिलं आणि तसच वेगानं आणि शाळेला गेलो.
हां, हां. <chuckles> बापरे!
शाळेला तसच वेगाने शाळेला गेलो तर हजेरी चालू होती.
कमाल आहे, कमाल आहे. हं. हां.
हजेरी चालू होती आणि मग तिथनं दारातनच
हं.
दारातनच हे झालं.
हं.
दारातनच हजेरी हजेरी चालू होती, तिथंच हजेरी दिलो.
अच्छा.
हजेरी दिलो आणि आत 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 गेलो आणि आत आत गेल्यानंतर आत गेलो.
आई गं! हं. हं. हं.
आत गेल्यानंतर मग हे केलं, जाग्यावर बसलो.
हां. आई गं!
केंजळे दादांनी जरा केंजळे दादांनी जरा हे केलं होतं. ती त्या दिवशी सांगितलं नाही का, केंजळे दादांनी, मी बऱ्याच दिवसांनी ऐकला.
हां,
नाही नाही होत. हा. आणि केंजे दादाने अनुभव सांगितला नव्हता का ते? केंजे दादाने अनुभव सांगितला नव्हता का?
हां.
आणि मग ते हे केलं ते आठवलं हो मला माझ्या शाळेतलं.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
केंजळे दादा म्हटलं नाही माझं बहिणीच्या कॅमेरा हे करायला लागलो होतो आणि हे केलं त्यावेळी आता हा लय दिवस झाला आठवले मॅडम.
हो, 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 हो. तुम्हाला ते आठवलं ते लहानपणी. हां.
काय होतंय ताई, मला तुम्ही फोन एक उचलत नाही सा, माझं मिस्टर घरात असते ते बोलायला एक येत नाही, सगळा घोळ होऊन बसतोय आणि एखाद्या <laughs> सगळं प्रॉब्लेम होऊन बसतोय तर.
हां. आई गं. नाही मग मॅसेज करून ठेवायचा अशा वेळेला ताई, की मला रात्री नाही जमणार, तर मी माझा दिवसा एकदा एक वेळ काढा आणि तेव्हा मी देईल अनुभव असं.
नाही तो हा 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 हा, माझे दोन तीन अनुभव आले ताई आणि एक अनुभव आला नाही.
हं.
ते मी जरा ते ह्याच सांगितलं होता गाडीचा, ते काय माझा अनुभव आला नाही.
अच्छा.
जवळजवळ पाच नाही, माझं रोज तीन तुमचा अनुभव पडते की नाही, मी रोज बघत असते.
आला असेल ताई, आला असेल. हं.
नाही ती हा दोन तीन आलं आणि ते आलं नाही अनुभव.
हो का?
मग ते केंजळे दादा मला ते आठवलं, मग प्रयत्न केलं तर माणसाला यश मिळतं या
हां.
म्हणून म्हणजे हा मी एवढं धावपळ करून हे केलं ते <laughs> पायातलं.
तसं स्वामी असतात पाठीशी आपल्या. किती छान, किती छान ना ताई.
हा पाया
म्हणजे तुम्ही इतकं छान उदाहरण दिलं ना, की प्रयत्न केल्यावर यश मिळतच अगदी.
हा मिळतच. काही असो, गाडी असो, काही असो, त्या भगवंताला थांबणं गरजेचं असतं या प्रत्येक गोष्ट आपल्या स्वाधीन करणं गरजेचं असतं या.
बरोबर. बरोबर आहे. खरं.
आता लागला, लई भारी वाटलं मॅडम तुमच्या संग ताई बोलून, लई मस्त.
<chuckles>
हा म्हणजे मला पण
आणि मग मुलं वगैरे काय करतात ताई तुमची?
मुलं सर्व्हिस करते त्यांच्या.
अरे वाह! कारण तुम्ही 8वी शिकलेल्या म्हटल्यावर मुलं नोकरी.
मी नाही, मी माझी नववी शाळा झाली. अजून एक दुसरा एक मोठा अनुभव आहे.
हां.
खरं ते आता कधी सांगायचा असं मला कोड पडले. आज तुम्ही उचलल्याबद्दल धन्यवाद तुमचे.
हं. अरे, अरे, असं नाही ताई.
आणि नाही का.
हल्ली काय ना, माझं सगळं शेड्यूलच बदलून गेलंय. शाळा उघडतात सगळीकडे उशिरा. पण मला ते ट्रेनिंग लागून गेलं, त्यामुळे माझं सगळं शेड्यूल बदललं.
हम्म हम्म. हा, मग ते दादांचा अनुभव मी आता मागच्या एक दोन दिवसात ते दादांचा साताऱ्याला गेलं, परत ते ST डेपोतनं हे झालं, तितकं मन मन लावून ऐकलं.
हो.
मग म्हटलं माझं पण इतकं मोठं हे झालं, इतकी धावपळ त्यावेळेस झाली, भयानक धावपळ.
<chuckles> खरं.
तिथनं म्हणजे एक 1.5 किलोमीटर यायचं म्हटल्यानंतर 20-25 मिनिटं लागते ती.
हो ना ताई, किती कमाल म्हणजे.
तेवढं मी 10-12 मिनिटात मी पार करत होतो अंतर. आता शाळा सुटायची म्हटलं का 5 मिनिटं अगोदर हे करणार, दप्तर बिप्तर तयार करणार.
हं. हं.
पोरं अजून ते गेटवरनं सायकली काढायच्या त्या, तर गावातल्या पुलावर येणार आम्ही चौघी जणी.
<chuckles> बापरे! बघा. <chuckles>
माझ्या दोघी चौघी जणी असायत, तेवढं पार करणार आणि लगेच मग आमच्या
हं. मग चौघी जणी एकाच सायकलवर?
सायकलवर नाही, त्यांनी सायकल पाठीमागनं पोरं चालवत येस पोरीसनी तवा आपल्या.
हां, त्यांच्या आधी तुम्ही येणार पुढे.
हा, पोरीसनी तवा सायकलला परवानगी नव्हती पोरीसनी पहिला.
बापरे! हो ना, पूर्वी कठीण होतं मुलींना फार कडक सगळे कायदे.
हा हा हा
पण तरी शिक्षणाची केवढी म्हणजे बघा आपल्या देशात एवढ्या लांब जाऊन अजून पण आहे काही ठिकाणी गावांमध्ये लांब-लांब जावं लागतं.
हा. हो हाय, आमच्या आमच्या तिथं आहे अजून जातात मुलंच ते शाळेला लांब लांब हा जाते जाते चाल आता सायकल ही पोरीसनी झाले त्या सोडा.
हो ना. हं.
कोण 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 हा, पहिलं नव्हतं, पहिलं सायकल हे केलंय पोरं आहेत काय म्हणायची चावायची पहिला, आता नाही ते.
आता जरा झालं स्वातंत्र्य मिळालंय. बरोबर, खरं आहे.
आता सायकलीने हे जात, पण पहिलं सांगितलं पोरं अगोदर हे करायच्या अगोदर हे करणार बघा.
हो. <chuckles>
घरात तर असं का धुणं भांडी हे आई करायला लावायची, रानात जायचं असायचं, आईचा दंगा असायचा, हे कर ते कर.
किती कष्ट होते हो पूर्वी.
हा.
खरं आहे.
आणि तरी शाळेला आपलं जाया जाया लागायचं. लई हे वयाचं हाल व्हायचं जाताना आणि हा घर.
खरंय, खरंय. आता तर गव्हर्नमेंटने जेवण काय, कपडे, वह्या, पुस्तकं सगळं, सगळं शाळेत उपलब्ध करून दिले तरी मुलं शिकत नाही.
हम्म. हा. हम्म. नाही ते होय, त्यावेळेस लई आमचं हे होतं पैसे हा.
बघा ना, आता 9वी पर्यंत शिकल्या तुम्ही, मोठी गोष्ट आहे.
हम्म. शिकलो शिकलो केलो खरं लय हाल झालं जाताना येताना.
अजून थोड्या शिकल्या असत्या, नोकरी लागून गेल्या असत्या 2-3 वर्ष अजून शिकल्या असत्या तर.
हम्म. कसं आहे, घरातल्या कामानं हे इकडं तिकडं पोरीनं लय बाहेर जायचं नाही, करायचं नाही, दंगा येत.
कडक होतं. हां.
हा, त्यामुळं हे झालं नाही.
खरंय, खरंय.
मला फोन उचलला असा लय भारी वाटला आज. म्हणजे म्हणजे मला सांगायचं होतं देवा म्हणलं आज तरी निदान ताईंनी माझा फोन एवढा उचलला तर अं, भारी वाटतंय हो.
<laughs> <laughs>
मग मग काय करायचं तेव्हा ते.
<laughs> छान वाटलं मला पण छान. तुम्ही किती गोड बोलताय. छान वाटलं मला पण.
<laughs> आणि व्यवस्थित आता दुसरा एक अनुभव खूप छान आहे, पण कसं आहे ते सांगायला मग आता तुम्ही नाव सेव आहे माझ्याकडं, पण तुम्ही ते काय ते हे केलं नाही हो. माझं नाव तिथे सेव नसल्यामुळे तुमच्याकडं मेसेज तेन जात नाही असं.
<chuckles> नाही, नाही जातो येईल ना मेसेज. सेव्ह आहे नाव तुमचं. मी
ग्रुपला पण जॉईंट झालेले तुम्ही हे केलाय का मला खरं.
हां, हां. तुम्ही काय करा जेव्हा करायचं ना, तेव्हा सांगा की ताई मी सोमवारी का मंगळवारी अमुक-अमुक वाजता मी शेअर करेन.
हम्म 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 हम्म. ते घरात घरात कसं असतंय, घरात असते ते, त्याच्यामुळं बोला लगेच कोणाचा फोन आला, काय झालं, कोण काय म्हणतं, हे असलं चालू असतंय वातावरण.
बरं. हां, हं.
मग बाहेरच्या बाहेर गेलं सवरलं म्हणजे ते बोलायला बोलायला येते आज.
हं. बरोबर. किती ना स्त्रीला बंधनं.
हा, म्हणजे लगेच दंगा करत बसतो. माझा आहे त्यांनी पाच सात अनुभव सांगायसारखं.
हां, चालेल सांगत जा मला तुम्हाला जेव्हा जमेल ना, तेव्हा सांगत जा ताई.
कसं आता आता छान वाटलं बघा, म्हणजे मला पण वाटलं की दादानी एवढं स्ट्रगल करून ती कॅमेरा आणला. मग मी पण धावत पळत जाऊन ते पायातलं नसतं जर हे केलं तर मला गावलं नसतं.
बघा ना. <chuckles> बस नसतं सापडलं. खरं आहे.
गावलं नसतं.
खरं आहे, खरं आहे. किती छान. मी शेअर करते हां ताई.
हम्म. आणि एक सांगू जरासं?
सांगा, सांगा तुम्हाला असेल वेळ तर सांगा.
ते म्हणजे असं गावाला होतो रानात आम्ही राहायला आणि माझ्या कानातलं फुल कधी पडलेलं मला माहीतच झालं नाही.
हां, हां, हां. अरे, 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 अरे!
असं दीड दीड 1.5 ग्रॅमचं फुल होतं.
ते तर किती छोटी गोष्ट असते आणि दिसणार तरी कशी? बापरे!
आणि ते पडलं, हे झालं नाही. आता काय करायचं, सगळ्या रानात हुडकलं, इकडं हुडकलं, तिकडं हुडकलं, तेव्हा परिस्थिती लई नाजूक होती.
अरे, अरे, अरे!
आता काय करायचं म्हणलं, काय आता गावलं नाही, केलं नाही, काय नाही, 4-5 दिवस झालं.
अरे! हं. हं.
आता घरात तरी मला धो धो दिली म्हटलं.
बरोबर, सोन्याची गोष्ट आहे ना. <chuckles>
आणि पहिलं कसं आहे, अगोदरच परिस्थिती ही होती आणि तेव्हा मिळत नव्हतं.
बरोबर. खरं आहे.
असं झालं. आता काय करायचं मग, माझा एक लहान मुलगा आहे, एक 1.5 वर्षात, त्यानं संडास केली आणि संडास केल्यानंतर मी उकरंड्यात टाकायला गेले.
हं. हां. हां, हां, हां.
टाकायला गेल्यानंतर बरोबर मला त्याच रस्त्याला, म्हणजे आम्ही असं मळ्यातच आहे राहायला, आणि ते टोचलं माझ्या पाया.
हां, हां, हां.
अगं बाई म्हणलं, एवढं जोरात मला काय, एवढं जोरात काय टोचलं म्हणलं पायाला.
आई ग! बापरे! बघा.
म्हणलं बघितलं तर ती फिरकी असते ना ती ती उलटी होऊन पडली होती.
आई गं! बघा.
आणि फुल खाली आणि मग ती फिरकी मला टोचली ती.
हां.
हा, आणि ते चेपलं खरं फुल घावलं. मला इतका आनंद झाला, देवासमोर गेलो, पाया पडलो, खूप खूप आभार मानलो, म्हणलं किती देवाची कृपा म्हणलं.
खरंच. <chuckles>
आणि मग फुल मिळालं, खूप आनंद तेव्हा मला झाला असं.
खरंच. बापरे!
हा हा, म्हणजे इतकं भारी वाटलं की माझ्या डोळ्यात अश्रूच उभा राहिले की एवढी वस्तू आपल्याला मिळणं शक्य नाही म्हणलं.
आई गं!
आणि घरात
पण तरी तुम्हाला बघा म्हणजे घरची परिस्थिती एवढी नाजूक, तरी त्या वयामध्ये तुम्हाला सोन्याची गोष्ट दिली होती कानात घालायला.
हा हा दिलेली होती. आणि घरात कोंबड्या बिंबड्या असं, म्हणजे कोंबड्या खात्यात ना सोनं.
हां, खातात का?
हा, कोंबड्या खाल्ल्या की पाणी होतं त्याचं सोन्याचं.
अय्या!
हा, ते आपण जर कापलं लगेच तरी सुद्धा नाही, ते पाणी होतं त्याचं सोन्याचं.
बापरे! हे तर पहिल्यांदाच कळलं मला.
हा, नाही सोन्याचं हा, पाणी होतं ते सोन्याचं. ते मणीगाव कुठं काय गाव सोनं खाल्लं ना त्याचं राहत नसतं, पाणी होतं त्याचं.
हां. एवढी पॉवर असते हां त्यांच्या ह्याच्यात?
त्यांच्यातले उष्णता असते ते.
ओह!
ते हे होत नाही, पण देवाच्या दयेने ते फुल पण गावलं आपलं.
मिरर सापडलं स्वामींचीच कृपा.
<laughs> हा, खूप छान वाटलं त्यावेळेस मला पण.
<chuckles>
इतकं म्हणजे कोणाकोणाचा अनुभव येत होता ना, मी रोज रोज ऐकत असते, त्यामुळे वाटतं ताई माझा फोन उचलला तर बरं होईल, मला पण जरा सांगायला भेटल.
बरोबर. हं. आई गं! <chuckles>
पण आमच्या घरात असतं ते, त्यामुळं येतंय असं. माझं पण असंच होता ना अनुभव, असं मला वाटतंय कोण बोलायला लागलं का.
हां, मग वाटतंच बरोबर दुसऱ्यांचं ऐकतो आपण <unintelligible> कळतच ना ते.
हा हा सकाळी हे झाला की लगेच ऐकते मी. म्हणलं माझा जरी सांगितलं केलं तर कसलं भारी वाटेल.
हां.
मला दादांचं सांगितल्यापासून अनुभव म्हणलं ताईंला माझा सांगायचा आहे अनुभव.
<laughs>
आता विचार केलं ताई माझा फोन उचललं तर लय भारी होतंय म्हणलं.
हं. <chuckles>
आणि <laughs> मी ताईंच्या संग जरा म्हटलं तेवढंच बोललं केलं तर ते हा म्हणजे ते सांगायचा अनुभव हो, सांगायसाठी अनुभव हे झाला.
हां, बरं वाटतं बोलल्यावर एकमेकाशी. बरोबर आहे.
आणि एका ह्याच्यात तुम्ही उचलला केला, लय मस्त मस्त वाटलं.
<chuckles>
तुमची तब्येत 2 दिवस झाले ठीक नव्हती वाटतं.
हां, मध्ये मध्ये थोडीशी ना, ते अचानक पाऊस सुरू झाला ना ताई मुंबईत इथे.
हा हा, नाही सगळीकडेच पाऊस चालू आहे त्याच्यामुळं सगळं लातूर, उस्मानाबाद, बीड पावसानं असं झोडपूनच काढलं.
हो, हो, सगळीकडेच बरोबर. आणि मुंबईत कोरोना आलाय ना ताई, त्यामुळे जास्त भीती वाटते.
हा हा.
मुंबईत कोरोना आलाय, कठीण झालंय.
आप आप आपण स्वामी असल्यावर भ्यायचं नाही कशाला.
हां, ते तर आहेच.
हा तेच की
आता माझ्या नातवाला पण झाला होता आता.
हा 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 हा.
4-5 दिवसापासून आता जरा थोडंसं ठीक आहे.
तुमचा पण आवाज वगैरे बदल म्हणतात ताईने उचलला तर किती छान होईल, म्हणजे जरा सांगायला अनुभव मिळाला ना, असं झालं.
आहे. <chuckles> हो, हो. चालेल.
मस्त वाटलं. जेवण वगैरे झालं तुमचं?
<unintelligible> हो, हो.
जेवण वगैरे झालं तुमचं?
जेवण आता 10:30 झाले ना, झाले जेवण वगैरे.
हा हा. तिथं आता कधी करायचं झालं तर तुम्हाला मेसेज करेल. कसं आहे आमच्या घरात असते ते ना कारभारी, त्याच्यामुळे मला ताई तुमच्या संग खूप बोलायचं असते, माझे अनुभव सांगायचे असते, पण सांगता नाही येत.
हां, मेसेज करून ठेव. आई गं! मग तुम्हाला कधी वेळ असतो दिवसात ते सांगा मला?
मला आमचं काम मिस्टर बाहेरच जात नाही ते घरात.
अच्छा.
घरातनं बाहेर जात नाही ते, मग आतमध्ये जाऊन कडी घालून मग बोलायला लागतंय.
बापरे! मुलं किती आहेत तुम्हाला?
त्याच्यामुळे दोन मुलं आहेत ती.
दोघं बाहेर आहेत का?
नाही, सर्व्हिसला तिथंच आहे, आम्ही तिथंच आहे. त्यांनी रातपाळी दिवस पाळी असं असते त्यांचं.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां, बरं आहे.
त्यांचं त्यांनी जात मग मिस्टर घरात असते, त्यामुळं मुलांचं काय नसतं.
तेवढं तरी बरं आहे. अच्छा, अच्छा. ते पण नोकरीला होते का मिस्टर?
पण होय, मिस्टर पण करत होते, पाय ते दुखते करते. पहिलं काम भरपूर केलेलं आहे, त्यामुळे आता काम होत नाही, केलं तरी पण हे होते, त्रास होतोय म्हणून.
बरं. वय जास्त असेल आता.
हा, हाय वय एवढं जास्त नाही, 50-60 आहे खरं, पण ते पायाचं वजन जास्त आहे, त्याच्यामुळं काम नाही होत.
अरे, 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 अरे! हां.
करायला बघते ते पण तिसरंच काय तर होऊन बसते. मांदू कुठं काय हो.
हं.
पहिल्या विहिरीला ही पाट्या वाहिलेल्या आहेत त्या व.
हो, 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 हो.
विहीर विहीर खांदते ते नाही.
माहीत आहे बघा.
हा, तिथून खालनं पाट्या वरपर्यंत उचलून आणायच्या त्या मातीच्या वल्ल्या.
हो. विहिरीतनं?
हा, पहिला.
आणि तुम्ही एवढं शिकला होता त्यावेळेला तरी पण तुम्हाला दिलं तिथे?
दिलं, आता काय करायचं, विलाज नाही चांगलं. <laughs> सगळं अहो त्या कसं असतंय, आई वडिलांचे ह्याच्या पुढे आपलं काही चालत नसते.
<chuckles> नशीब.
आताच आपले आताच फॅशन झाली आहे सगळी.
बरोबर आहे.
आता कसं पहिलं चालत नव्हतं काय.
हो. नाही, नाही. आमच्या वेळेला पण नाही चालायचं.
हे हा,
आई-वडील जे म्हणतील तिथे
तेच खरं त्यांचा शब्द.
तर हां, त्यांचा शब्द पाळायचा.
आणि काय काय झालं केलं तर आई वडिलांना आपल्याला जबाबदार धरायला येतंय. आणि मनानं काय केलं तर मग म्हणते तुझं तू केलं, तुझं तू बघून घे, आम्हाला कशाला विचारतेस.
बरोबर, खरं आहे. बरोबर. खरं आहे, खरं आहे.
असं असं अशी बोलते ते ना आई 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 वडील.
<chuckles>
आता सध्या आपण बघतोय आता आमच्याच पाठीमागच्या बाजूला जवळच एक जण करून घेतलाय.
बरोबर. हां.
आई आणि बाबा बोलत सुद्धा नाही ते त्या पोरीसंग, पोरगी पण आई बाबा संग बोलत नाही बघा अजिबात.
अरे, अरे! काय उपयोग सांगा?
असं मग ते एकामेकाकडे बघाय, डोळ्यात पाणी आणायचं आणि गप बसायचं.
आई गं!
असं असतंय. मग इलाज नसतोय हो. मग आपल्या आई बाबांनी हे केलं म्हणजे आपल्याला हे होत नाही.
हं, हं. बरोबर.
त्यामुळे मालक घरात असते, त्यामुळे त्रास होते ना त्यांना, कामाला ते जात नाही, ते करत नाही ते.
बरोबर, बरोबर. बरोबर, बरोबर.
असं होतंय. आता हे अनुभव कधी येईल आता?
मी शेअर करते हां ताई. अनुभव यायला पाहिजे लवकर.
हा,
बघते मी प्रयत्न करते हां, लवकर यायची.
चालतंय चालतंय. केंजळे दादा पण ऐकल्यावर पण त्यांना पण, हा त्यांना पण भारी वाटत.
हं. ऐकतीलच, ऐकतीलच. <chuckles> हो.
<laughs> म्हणजे एकामेकाच्या ह्यानं सांगितलं की लगे आपल्याला कळते आणि आपल्याला असा अनुभव आलता.
हं. बरं. आठवतं. खरं आहे, खरं आहे.
आता किती वर्ष माहितीये का झालं ह्याला, ह्या गोष्टीला जवळजवळ आता जवळजवळ 40-45 वर्ष होऊन गेली.
बरोबर, बरोबर.
ह्या गोष्टीला होऊन गेली, पण आठवलं ना, आठवलं आठवलं ते.
<chuckles> हां, तेच की. त्यामुळेच असं आठवलं ना आणि बरं वाटतं ते पूर्वीचं काही आठवलं की.
आणि ती लाख मोलाची एखादी वस्तू जर आपल्याला पडलेली गावली तर ती लाख मोलाची वस्तू वाटते ती आपल्याला.
हो, हो, हो.
अगोदर काय मिळत नसतं या, त्यात ते पडलं पडलं म्हणलं की ते आणि टेन्शन.
खरं आहे. खरं आहे. <chuckles>
होय, त्याचं आणि टेन्शन अगोदर करायचं होत नाही त्या.
हां.
आणि त्या दिवशी डबा नेला नव्हता, मी डबा पण घेऊन गेलो आणि हे केलं म्हणजे देवाने मला उपाशी पण ठेवू दिलं नाही आणि माझ्या पायातलं पण हे हरवू दिलं नाही.
हं. खरं आहे. बघा ना, किती स्वामींची कृपा आहे तुमच्यावर.
ते एवढं हे केल्यावर लाख लाख देवांचे आभार, कोटी कोटी प्रणाम.
<laughs>
होय की, मी लई म्हणजे माझी लई श्रद्धा आहे असं, म्हणजे कोण काही जरी झालं तरी लई श्रद्धा प्रत्येक गोष्टी करतो देवांना, देवांशिवाय अजिबात हे नसते.
हां, असलीच पाहिजे. हां ना, खरं आहे.
सकाळी संध्याकाळी असं हे करतोय, मला टाइम भेटेल तसं मी करत असते.
केलंच पाहिजे ताई.
ते पोरांना, हा पोरांना पण सांगतोय.
खूप. <chuckles> <chuckles>
पोरांना पण असं हे करा ते करा असं हे करते पोरं पण आमची करू लागतात.
हां, करतात ना मुलं पण?
हा होय करतात, थोडंफार करतात त्यांच्या कामाच्या हेन पण करतात थोडंफार.
हं. हां, ठीक आहे.
ते
जर नमस्कार केला त्यांनी तरी आपल्यासाठी मोठी गोष्ट आहे.
हा. नातू तुमचा खूप गोड बोलतोय.
हो, फार गोड बोलतो.
हा हा हा.
<chuckles> <chuckles>
ती आता इथंच आहे का सुट्टीला?
नाही, तो आता असता तर बापरे!
अ
तोच माझ्या आधी पुढे बोलायला येतो, श्री स्वामी समर्थ ताई.
हा
श्री स्वामी आणि आता गेला तो त्याच्या घरी. तिथे पण त्याच्या आजीला सांगतो, नानी नुसती बोलते श्री स्वामी समर्थ ताई, श्री स्वामी समर्थ ताई.
गेला. हा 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 हा.
एवढंच बोलते नानी. <chuckles> छोटा आहे ना.
ते आणि ते आणि बोलू लागतो या.
त्याला मी बोलवते. मला सुट्टी असली की मी लगेच त्याला घेऊन येते.
हा
कारण मुलीची इच्छा असते की आईजवळ राहिला की छान-छान काय-काय शिकतो.
हा
म्हणजे रोज नवीन काहीतरी त्याला सांगत असते, शिकवत असते.
हा हा हा
मग त्याला तिला आईच्या सहवासात पाहिजे आपलं बाळ थोडे दिवस.
हा हा हा. होय होय.
हं, मग तारक मंत्र म्हणतो छान.
हा
रामदासांच्या वगैरे गोष्टी सांगायला लागला आता. शिवाजी महाराजांच्या सांगतो.
हा हा
मग बरं वाटतं ना तिला पण.
हा होय होय.
हं, मी शेअर करते हं ताई.
जेवण जेवण केलासा?
हो, हो, केलं. तुमचं झालं का?
हा जेवण झालं.
तुमचं झालं?
झालं झालं. श्री स्वामी समर्थ.
बरं. श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.